अगं, आवाज नाही आवाज नाही येते.
खुशी आली फटाके घ्यायला.
आहे तसं जास्त ते.
बघा, तिला नाही सांगता हे घ्यायचं तरी किती आवाज करते ती. तसंच असतं. कोणते कोणते पाहिजे?
हे आणि हे.
काय नाव आहे त्याचं?
थांब, त्या कोठे आणतो.
एक लिखो, एक को.
ते नका आणू, यांच्याकडे पण आहे ना. कोटी नाही आहे क्या भैया? कोटी कोटी. ते स्टॉल लागले होते, आम्ही जात होतो रस्त्याने, तर खुशी मागते आता. आता तिला पाहिजे कोणते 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 घेते काय माहिती. हे नाही ते, ते नाही ते. कशी बोलते त्या माणसासोबत, कोणता जास्त जोरात फुटेल असं सांगते ती. त्याला रॉकेट बोलतात, रॉकेट बोलतात त्याला, रॉकेट. वरती जातात तेच ना.
नाही, हे आलं, ते व्हिडिओ मध्ये पाहिलं नाही का? त्याच्यामध्ये आग लावताना असं असं फुलतं.
व्हिडिओ मध्ये पाहिलं ते पाहिजे का? व्हिडिओ मध्ये तर काही बी दाखवणार.
नाही, खरंच का?
हा एक बॉक्स घेतला आहे आणि ते माचीस सारखे पेटवायचे एक बॉक्स घेतले. खूप सारे स्टॉल लागले इकडे, बघू शकता तुम्ही.
सुरू असते तर किती मजा येते ना मामी.
दुर्वा फोडते तिकडे गावाला फटाके. बघा, केवढे सगळे स्टॉल लागले, खूप सारे स्टॉल लागले. एवढे सगळे फटाके घेतले खुशीने, पण अजून पैसे द्यायचे बाकी आहे. पैसे आहे का तुमच्याकडे? द्या मग पैसे त्या अंकलला.
मामा देतील.
मामा देतील, मामा तर आहे नाही.
मामा गेले त्या दुकानवर.
अजून काय काय घ्यायचंय?
मला ते घ्यायचं.
सगळंच घ्यायचंय. त्यांची जागेवरून भांडण सुरू झाले आता. खूप सारे व्हरायटी झालाय. बघू आता त्याच्यात कोणतं कोणतं घेत आहे. कोठे आहे ते? खूप सारे स्टॉल आहे, खूप सारे अलग अलग व्हरायटी. हे बॉम्ब, ते बॉम्ब.
ये पाय ये.
जोरदार भांडण चालू इथं.
मामी, व्हिडिओ बनवताय का?